नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला जन्माष्टमी विशेष घरच्या काही साहित्यापासून स्वस्तात मस्त असे गोविंद लाडू बनवून दाखवणार आहे, जे खायला खूपच स्वादिष्ट अप्रतिम लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. झटपट बनवून तयार होतात की हे लाडू खाऊन लड्डू गोपालही खुश होतील. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये टाकूया दोन चमचे तूप आणि तूप गरम झाल्यावर टाकूया दोन कप पोहे. मी या ठिकाणी आपण कांदे पोह्यासाठी जे नॉर्मल पोहे वापरतो तेच पोहे घेतले आहे. तुम्ही वाटलंच तर पातळ पोहे पण वापरू शकता. तर सतत हलवत राहत असून हे पोहे चार ते पाच मिनिटं मध्यम ते मंद आचेवर मस्त अशी छान कुरकुरीत होईपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहे. बघा, चार ते पाच मिनिटं झालेले आहे आणि अगदी मंद आचेवर मी हे पोहे अगदी कुरकुरीत खरपूस भाजून घेतले आहे. आता हे भाजून घेतलेले पोहे थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता परत त्याच कढईमध्ये टाकूया एक कप खोबऱ्याचे किस. तुम्ही वाटलंच तर सुकं खोबऱ्याला किसून पण घेऊ शकता. तर याला अगदी मंद आचेवर एक मिनिट हलकेसे भाजून घेऊयात. खूप जास्त डार्क भाजायचे नाही. बघा, आपलं खोबऱ्याचे किस पण भाजून तयार आहे. हलकासा तांबूस रंग आलेला आहे. तर त्याच ताटामध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये टाकूया एक चम्मच तूप आणि एक कप डाळवा. हा डाळवा आधीच भाजलेला असतो, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही. फक्त एक ते दोन मिनिटं हलकेसे भाजून घेऊयात. बघा, आपण डाळव्याला अगदी मंद आचेवर हलकेसे भाजून घेतले आहे. तर ताटामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये टाकूया एक कप भाजलेले शेंगदाणे. मी आधी शेंगदाण्याला खमंग भाजून घेतलेले आहे व थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया. मी इथे थोडंसं पिस्ता, बादाम आणि खरबुजाचे बिया घेतले आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही ते ड्रायफ्रूट वापरू शकता. आता हे सगळे साहित्य पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, नंतरच ग्राइंड करूया. बघा, सगळे साहित्य पूर्णपणे थंड झालेले आहे. तर चला यांना ग्राइंड करूया. तर मिक्सी जारमध्ये थोडे थोडे घालून मस्त अशी अगदी बारीक पावडर तयार करून घेऊयात.
बघा, आपण याची अशी छान बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. तर ताटामध्ये काढून घेऊयात. मिक्सरचं भांडं लहान असल्या कारणाने मी भाजलेले साहित्य तीन वेळा करून ग्राइंड केले आहे. बघा, आपण याची अशी छान बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये एक कप बारीक कद्दूकस केलेला गूळ टाकूया. मी गुळाला किसणीने किसून घेतले आहे. तुम्ही हाताने पण बारीक करू शकता किंवा सुरीने पण कट करू शकता. गुळाला अगदी बारीक कद्दूकस करायचे आहे. तर गुळाला पावडरमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये टाकूया एक चमच वेलची पावडर, ज्यामुळे लाडू खायला खूप स्वादिष्ट लागतील. तुम्ही ह्याच वेळी जायफळ किंवा थोडीशी सुंठीची पावडरसुद्धा टाकू शकता, ज्यामुळे लाडू चवीला खूप अप्रतिम लागेल. तर सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊयात. आता आपण सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. बघा, मुठी दाबल्याने मिश्रणाचा छान गोळा तयार होत आहे. मिश्रण छान वळलं जात आहे. याचा अर्थ मिश्रण लाडूसाठी अगदी परफेक्ट आहे. जर तुमचं मिश्रण कोरडं असेल, गोळा होत नसेल तर तुम्ही त्यात दोन चमचे तूप टाका, ज्यामुळे मिश्रण छान वळले जाईल. आता थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि दाबून दाबून असं छान मस्त लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्हाला जसे लहान मोठे लाडू बांधायचे असतील तुम्ही तसे लाडू बांधू शकता. बघा किती छान लाडू बांधला गेला आहे व रंगही खूप सुरेख आलेला आहे. तर याप्रमाणेच आपण उरलेले सर्व लाडू बांधून घेऊयात. बघा, आपण याप्रमाणे सर्व लाडू बांधून घेतले आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. खरंच मंडळी, हे लाडू खूप कमी साहित्यातून झटपट बनून तयार होतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे आणि खायला खूपच चविष्ट अप्रतिम लागतात. तर चला मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. बघा किती छान मऊसूत मजेदार झालेला आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची लाडूची रेसिपी? जर आवडली असेल तर या गोकुळाष्टमीच्या गोपाळकाळ्याला हे गोविंद लाडू नक्कीच करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.